स्वानुभूत्य चकासते चित्स्वभावाय भावाय सर्वभावांतरच्छिदे. तर समय सारमध्ये समय शब्दाचे किती अर्थ होतात?
समय म्हणजे आत्मा.
समय म्हणजे आत्मा. समय म्हणजे टाइम पण होतो.
टाइम पण होतो.
अजून?
समय म्हणजे समे समा जाना.
समय, सम अधिक अय, सम्यक रीती से अय याने परिणत होना, म्हणजे अवस्था बदलत राहते, त्याला म्हणायचं समय. मग समयचे अर्थ कसे होतात? सहा द्रव्य पण होतात, म्हणजे सगळ्या द्रव्यांना समय म्हणू शकतो. त्याच्यानंतर द्रव्यगुण पर्याय पण होतात, 9 अर्थ झाले. आणि समयसार नावाचा ग्रंथ हा झाला 10वा अर्थ. आणि 11वा अर्थ काय सांगितला?
शुद्धात्मा.
शुद्धात्मा. समय म्हणजे शुद्धात्मा, कारण परमात्मा. आणि त्या कारण परमात्म्याला जाणलं तरच आम्ही काय होतो? आनंदाला प्राप्त होतो. म्हणून स्वतःच्या कारण परमात्म्याची आम्हाला रुची झाली तर आम्हाला समय समजला. आणि जर आम्हाला स्वतःच्या कारण परमात्म्याची रुची झाली नाही तर आम्हाला समय समजला नाही. म्हणून आम्हाला लक्षात घ्यायचं की ह्या आत्म्याला जाणण्यासाठी दोन पद्धती सांगितल्या. कोणत्या दोन सांगितल्या? परोक्ष आणि प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष.
म्हणजेच पर्यायाकडनं जाणतो तर ते सगळं काय झालं? परोक्ष झालं. आणि ध्रुवाकडनं स्वतःला जाणतो ते काय झालं? प्रत्यक्ष. म्हणून 14 नंबरचा चार्ट कसा आहे? तर 14 नंबरच्या चार्टमध्ये निज ध्रुव चिदानंदात्मा को जानने की पद्धती. मग त्याच्यामध्ये खालून पहिला घ्यायचं आहे की यह मैं दुःखी हूँ, पर्याय को जानने की पद्धती जो है, तर यह मैं दुःखी हूँ, यहाँ यह इदंता की प्रतीति है, इसलिए यह प्रत्यक्ष ज्ञान है. तर इथलं वरचं वाचलं पण एकदम खालून सुरू करू. मैं दुःखी हूँ, यहाँ अंतर्जल्परूप प्रतीति है, इसलिए यह नय ज्ञान है, परोक्ष ज्ञान है. म्हणजे मी दुःखी आहे असं आपण पर्यायातनं स्वतःला जाणलं तर पर्यायातनं स्वतःला जाणलं तर काय झालं की जो असं पर्यायातनं स्वतःला दुःखी म्हणून जाणतो तर येथे काय सांगितलं? ह्या अंतर्जल्परूप प्रतीती आहे. अंतर्जल्प म्हणजे आतमध्ये हळूच बडबड करतो, कोणाला ऐकू जात नाही, तर असं मी दुःखी आहे दुःखी आहे असं अंतर्जल्परूप प्रतीती झाली. आणि ही प्रतीती कशी आहे?
की नय ज्ञानरूप आहे आणि हे पर्याय ज्ञान आहे, परोक्ष ज्ञान आहे, पर्यायाचं ज्ञान आहे, दोन्ही चालतं.
परोक्ष ज्ञान आहे.
नंतर आता दुसऱ्या कॉलममध्ये काय घेतलं खालून दुसरा, मैं दुःखी हूँ क्योंकि मेरे हृदय में, मी दुःखी आहे कारण माझ्या हृदयामध्ये शल्य आहे.
मैं दुखी हूँ क्योंकि मेरे हृदय में शल्य है.
तर हे काय घेतलं आता अनुमान वाक्य आहे. साधनात साध्य विज्ञानम अनुमानम. साधनामधनं साध्याचं ज्ञान करतो ते काय झालं, अनुमान ज्ञान झालं.
ते वरून वाचायला पाहिजे का मग? प्रत्यक्ष मग स्मरण प्रत्यभिज्ञान कसं खालून वाचायचं?
तर तिथं मग काय घेतलं, मी दुःखी आहे कारण माझ्या हृदयात शल्य आहे. तर दुःखी हे झालं साध्य आणि हृदयात शल्य हे झालं साधन. यहाँ साधन के द्वारा साध्य की प्रतीति है, इसलिए यह अनुमान ज्ञान है, परोक्ष ज्ञान है. म्हणजे आपल्याला परोक्ष आणि प्रत्यक्षाची का ओळख करून घ्यायची आहे, तर परोक्ष आणि प्रत्यक्षाची ओळख करून परोक्ष ज्ञान अनुभूतीसाठी उपयोगी नाही,
नाही.
नाही.
प्रत्यक्ष ज्ञानच अनुभूतीसाठी काय आहे, उपयोगी आहे.
उपयोगी आहे.
तो जो जो जीव शल्य सहित होता है वह वह दुःखी होता है. यहाँ जो जो वह वह रूप प्रतीति की,
वाचा की तुम्ही. चार्ट बघा.
ते रेकॉर्ड करत होता तुझ्या ह्याच्यात मोबाईल.
यहाँ जो जो वह वह रूप व्याप्ति की प्रतीति है, इसलिए यह तर्क ज्ञान है, परोक्ष ज्ञान है. मग इथं पण काय घेतलं आता की याच्यामध्ये काय घेतलंय, जो जो तो तो
हे बघा.
ते
अशा रूपाने व्याप्तीची प्रतीती आहे म्हणून तर्कज्ञान. म्हणून जो जो जीव आहे तो तो शल्यसहित असतो, हे जो जो जीव शल्यसहित असतो तो तो दुःखी आहे, हे तर्कज्ञान झालं. नंतर जो मैं पूर्व में दुःखी था वह यह दुःखी हो, जे मी पूर्वी दुःखी होतो तोच हा मी आहे असं जाणलं तर इथं यह वह के काय आहे, संकलन ज्ञान.
संकलन.
इदंता और तत्ता के संकलन की प्रतीति है, इसलिए यह प्रत्यक्ष ज्ञान है, प्रत्यभिज्ञान है, परोक्ष ज्ञान है.
प्रत्यभिज्ञान. प्रत्यभिज्ञान.
म्हणजे पूर्वीचं आणि आत्ताचं जोडरूप ज्ञान आहे ते झालं प्रत्यभिज्ञान आहे, ते पण परोक्ष ज्ञान आहे. नंतर वह मैं दुःखी था, यहाँ वह तत्ता की प्रतीति है, इसलिए वह प्रत्यक्ष ज्ञान, वह परोक्ष ज्ञान आहे, म्हणजे स्मरण ज्ञान आहे, परोक्ष ज्ञान आहे.
स्मरण ज्ञान. स्मरण ज्ञान है.
म्हणजे इथं काय घेतलं, यहाँ वह तत्ता की प्रतीति है इसलिए वह स्मरण ज्ञान है, परोक्ष ज्ञान आहे. म्हणून तो मी दुःखी होतो म्हटलं की काय झालं, तो तोचा सेन्स आहे म्हणून तिथं झालं ते परोक्ष ज्ञान, स्मरण ज्ञान.
परोक्ष.
यह मैं दुःखी हूँ, आणि आता मी आता दुःखी आहे असं जेव्हा विचार करतो तेव्हा इदंता की प्रतीती हा म्हणून जाणतो, म्हणजे इदंता ची प्रतीती आहे म्हणून प्रत्यक्ष ज्ञान आहे.
हा मी.
पण ते पर्यायाचं प्रत्यक्ष ज्ञान सुद्धा आपल्याला मोक्ष मार्गामध्ये उपयोगी नाही.
नाही.
मग आता निज चिदानंदात्म्याला जाणण्यासाठी खालून वर वाचत जायचं. मग ध्रुव चिदानंदात्मा हूँ, म्हणजे असं बडबड करतो ना, मी चिदानंद आहे, एक आहे, अखंड आहे, असं जे बडबड करतो तर त्यामध्ये काय घेतलं की चिदानंद रूप आत्म्याची प्रतीती केली तर ते काय झालं, अंतर्जल्परूप प्रतीती आहे म्हणून ते नयज्ञान परोक्ष ज्ञान आहे, शुद्धात्मा अनुभव
समजून घ्या. राहू दे, समजून घ्या. राहू दे, समजून घ्या. नाही.
नाही.
नाही. नंतर पुढं काय घेतलं, मैं ध्रुव चिदानंदात्मा हूँ क्योंकि यह
पर्याय है.
पर्याय है.
पर्याय
मग मी ध्रुव चिदानंदात्मा आहे कारण येथे पर्याय आहे. पर्याय आहे म्हणजे पर्यायावरनं ध्रुवाला जाणलं, जिथं पर्याय असते तिथं ध्रुव असतो, असं साधनावरनं साध्याचं ज्ञान केलं. यह साधन के द्वारा साध्य की प्रतीति है इसलिए अनुमान ज्ञान है, यह परोक्ष ज्ञान है, शुद्धात्मा अनुभव
है, इसलिए परोक्ष परोक्ष
नाही.
नहीं. नंतर जो जो जीव आहे तो तो ध्रुव चिदानंदात्मा आहे. जो जो तो तोची व्याप्ती लावली आणि व्याप्ती म्हणजेच तर्कज्ञान, मग ते तर्कज्ञान आहे आणि ते कसं आहे, परोक्ष ज्ञान आहे, शुद्धात्मा अनुभव नाही.
नाही.
नंतर जो मी पूर्वी ध्रुव चिदानंदात्मा होतो तोच मी ध्रुव चिदानंदात्मा आहे, म्हणजे पूर्वीचं आणि आत्ताचं जोडरूप ज्ञान केलं.
हम्म.
मग अशा रीतीने संकलनरूप ज्ञान आहे, म्हणून हे कोणतं प्रत्यभिज्ञान झालं, एकत्व
वाचा का?
एकत्व.
प्रत्यभिज्ञान आहे, परोक्ष ज्ञान आहे, शुद्धात्मा अनुभव नाही.
शुद्धात्मानुभव नाही.
मिळालं का नाही तुम्हाला? कुठं वाचता येते? चार्टमध्ये.
अगं, आलाच नाही माझ्या
चार्ट
हम्म.
पाठवलं तुमच्याकडे.
त्याच्यानंतर यह मैं वह मैं ध्रुव चिदानंदात्मा था, वह म्हणजे तो, मी ध्रुव चिदानंदात्मा आहे, तो म्हणून सांगितलं म्हणजे ते स्मरण ज्ञान झालं. आणि स्मरण ज्ञान झालं म्हणजेच ते काय झालं की परोक्ष ज्ञान आहे, शुद्धात्मा अनुभव नाही.
नाही.
नंतर हा मी ध्रुव चिदानंदात्मा आहे, मग हा मी चिदानंदात्मा आहे म्हटल्यानंतर काय झालं की हा म्हणून जाणलं तर तिथं इदंता उल्लेखित ज्ञान आहे, म्हणून ते प्रत्यक्ष ज्ञान आहे.
मी पाठवलं.
प्रत्यक्ष.
आणि कसं आहे ते, तर हे आत्म्याची प्रतीती झाली म्हणून ते प्रत्यक्ष ज्ञान आहे, शुद्धात्मा अनुभव आहे. आणि पुढं काय घेतलं,
निर्विकल्प ज्ञान.
निर्विकल्प ज्ञान आहे.
निर्विकल्प ज्ञान आहे. म्हणून इतके प्रकार सांगितले परोक्ष आणि प्रत्यक्ष.
प्रत्यक्षाचे.
म्हणजे परोक्ष ज्ञानाचे भेद आहेत ते सगळे अनुभूतीसाठी उपयोगी नाही.
नाहीतच.
जेवढा प्रत्यक्ष ज्ञानाचा प्रकार आहे तेवढाच हा पहिला जो आहे तोच अनुभूतीसाठी उपयोगी आहे. म्हणून आपल्याला अनुभूती घेताना मी तो तो म्हणून आत्मा असं जाणू लागलो तरी उपयोग नाही. सोहम सोहम निजगुण गाते चंदन का मन रंगा म्हणतो की नाही, तर सोहम सोहम मी भगवंतांसारखा आहे, मी भगवंतांसारखा आहे असं जर आम्ही विचार करू लागलो तर काय झालं? सादृश्य प्रत्यभिज्ञान झालं आणि ते पण अनुभूतीसाठी उपयोगी नाही.
नाही.
म्हणून हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तरच अनुभूती होऊ शकते, अन्यथा नाही. म्हणून आम्हाला अनुभूती घेण्यासाठी आतमध्ये हा मी चिदानंद प्रत्यक्ष प्रामाण्यसहित ज्ञानच उपयोगी आहे. परोक्ष ज्ञानाचे स्मृती, प्रत्यभिज्ञान, तर्क, अनुमान, आगम हे कोणतेच प्रकार उपयोगी नाही.
नाही.
म्हणजे आपण जे ध्यान करतो ते हे सगळे ज्ञान आहेत असं म्हणायचं, जोपर्यंत अनुभव होत नाही तोपर्यंत.
का बरं ध्यान स्वतःला जाणतो ते पण ज्ञान ध्यानच आहे की.
नाही नाही, जोपर्यंत अनुभव होत नाही तोपर्यंत या बाहेरच्याच ज्ञानामध्ये आहे, परोक्ष सगळ्या
हां, ते परोक्ष वगैरेमध्ये आहे, परंतु ज्या क्षणी अनुभव येतो त्या क्षणी काय झाला?
प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष प्रामाण्यसहित स्वतःला जाणतो. आणि प्रत्यक्ष प्रामाण्यसहित आपण स्वतःला जाणलं तरच आपण काय होतो? मोक्षमार्गस्थ होतो. आणि जर स्वतःला जाणलं नाही तर आपण मोक्षमार्गस्थ होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
म्हणून आम्हाला आतमध्ये प्रत्यक्ष ज्ञान पर्यायच मोक्षमार्गामध्ये उपयोगी आहे. म्हणून आपण आजपर्यंत काय केलं? मी भगवंतांसारखा आहे, मी कालचाच तो आहे, असे सगळे परोक्ष ज्ञानाच्या भेदांमध्ये अडकलो. तर त्या भेदांमध्ये अडकलो तर आपल्याला आत्मानुभूती होऊ शकत नाही. तर हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तरच आम्ही काय करू शकतो? प्रत्यक्ष प्रामाण्यसहित स्वतःला जाणून मोक्षमार्गस्थ होऊ शकतो.
होऊ शकतो.
म्हणून प्रत्यक्ष स्वतःला जाणणं महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षाचा अर्थ काय आहे? प्रति अधिक अक्ष. प्रति म्हणजे विषय झाला, कडे, कडे म्हणजे स्वतःच्या कडे तो विषय झाला.
स्वतःकडे.
आणि अक्ष, अक्ष्णोती व्यापनोती जानाती ती अक्ष. मग जो स्वतःला जाणतो स्पष्ट रूपाने ते प्रत्यक्ष ज्ञान झालं. आणि परोक्ष ज्ञान कसं असतं? अस्पष्ट आहे. आणि जे अस्पष्ट ज्ञान आहे ते मोक्ष मार्गामध्ये उपयोगी नाही.
नाही.
म्हणून आपण कितीही स्मृती, प्रत्यभिज्ञान, तर्क, अनुमान वगैरे केलं आत्म्याविषयी, पण हा मी चिदानंद म्हणून जाणीव केली नाही तर आपल्याला ह्या परोक्ष ज्ञानाचा काहीच उपयोग नाही. म्हणून आपण प्रत्यक्ष हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तरच आम्ही मार्गस्थ होऊ शकतो. आणि हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली तरच आम्हाला सम्यक दर्शनाची काय होते? प्राप्ती होते. म्हणून आम्हाला प्रत्येक क्षणी कुठं डोकवायचं आहे?
ते म्हणले की त्या मिथ्यात्वाचं सात कर्मांचा उपशम झाल्यावर होणार सम्यक दर्शन.
ते तर आपल्याला आपल्या ज्ञानाचा तो विषयच नाही आहे. मग मिथ्यात्वाचे सात प्रकृतीचा उपशम झाला की क्षय झाला की क्षयोपशम झाला, ते ते कर्मामध्ये कर्मांचं होत राहतं.
ते तो बाह्य, तो बाह्य.
तर आम्ही फक्त स्वतःला जाणलं आणि स्वतःचा निर्णय केला. ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय, प्रमाण आणि प्रामाण्य ॲट ए टाईम झालं तर ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एकदम केला तर आम्हाला काय झाला?
की तिथं सम्यक दर्शन झालं, ज्ञान झालं, निर्णय केला नाही तर उपयोग नाही. मग एकदा अष्टसहस्री शिकवताना पंडित भिसीकरांना एका वाक्याचा अर्थ लागेना आणि थोड्या वेळाने ते काय म्हणले, हां असा याचा अर्थ, म्हणून असं त्यांनी चुटकी वाजवून सांगितलं. मग तिथंच महाराजजींनी त्यांना कॅच केलं की जसं आता तुम्ही त्या वाक्याचा अर्थ करताय पण त्याचा हाच अर्थ आहे ते तुम्हाला निर्णय होत नाही आहे. मग तसं हा मी चिदानंद, हा मी चिदानंद आपण जाणतोय, परंतु मी जाणलेलं सत्यच आहे असा निर्णय आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपण मार्गस्थ होऊ शकत नाही.
नाही.
म्हणून ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय ॲट अ टाईम झाला तरच मार्गस्थ होतो. म्हणून वरची पर्याय जी आहे ती एकच अनुभूतीसाठी उपयोगी आहे. परोक्ष ज्ञानाचे जितके भेद आहेत ते अनुभूतीसाठी उपयोगी नाहीत.
नाही.
म्हणून किती आपण मी भगवंतांसारखा आहे किंवा सगळे काय म्हणतात सोहम सोहम म्हणा, परंतु अहम अहम म्हणू नका. म्हणजे सोहमपर्यंत या, पण अहम म्हटलं की तिथं ते फार पुढचं झालं, ते काही आपल्याला जमणार नाही गृहस्थांना, असं काही साधूसुद्धा सांगतात. पण वास्तविक पाहता मी ज्ञानानंद स्वभावी आहे असं आम्ही स्वतःला जाणलं तरच आम्ही ह्या सगळ्या संकटातनं काय होऊ शकतो, सुटू शकतो. म्हणून मी ज्ञानानंद स्वभावी आहे अशी आपण जाणीव केली तर ते उपयोगी आहे. मग अंतर्जल्परूप प्रतीती असो, नंतर अनुमान, तर्क, आगम वगैरे सगळे हे परोक्ष ज्ञानाचे भेद असोत, ते सगळे भेद आपल्याला अनुभूतीसाठी बिलकुल उपयोगी नाहीत.
नाही.
आणि आपला वेळ कुठं जातोय जास्त?
बाहेर.
परोक्ष ज्ञानातच जात आहे. प्रत्यक्ष आपण स्वतःला जाणत नाही आणि त्यामुळं आपल्याला काय होतं की आत्मानुभूती होत नाही.
आत्मानुभव नाही.
म्हणून आम्ही परोक्ष ज्ञानामध्ये अडकलो तर उपयोग नाही. प्रत्यक्ष जाणलं हा मी चिदानंद म्हणून तरच आम्ही मार्गस्थ होऊ शकतो. म्हणून आपल्याला इथं लक्षात काय घ्यायचं आहे की
साम्यवारी प्रत्यक्ष पण प्रत्यक्ष नाही.
साम्यवारी प्रत्यक्ष तर परोक्षच आहे. कारण न्यायदीपिकेत म्हटलं ना, वस्तुतः तू परोक्षमेव, वस्तुतः ते परोक्षच आहे.
तेच परिचय.
साम्यवारिक प्रत्यक्ष म्हणजे लौकिक व्यवहार चालण्यासाठी जे ज्ञान असतं ते प्रत्यक्ष म्हटलं, पण वास्तविक पाहता ते परोक्षच आहे. परोक्ष म्हणजे अस्पष्ट, आणि जे अस्पष्ट ज्ञान असतं ते मोक्ष मार्गामध्ये उपयोगी नाही.
नाही.
तर प्रत्यक्ष स्पष्ट ज्ञान असेल तरच ते आपल्याला अनुभूतीसाठी उपयोगी आहे. म्हणून आपल्याला कसं आहे की हा मी चिदानंद जाणलं आणि मी जाणलेलं सत्यच आहे, दोन्ही एका समयात झाले, ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एका समयात झाले तरच आम्ही मार्गस्थ होतो. आज ज्ञान करून उद्या निर्णय करू म्हणलं तर मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला सारखं आतमध्ये डोकवायची सवय लावायला पाहिजे आणि ते ज्ञान करून निर्णय जर झाला तरच आम्ही काय होऊ शकतो, मोक्ष मार्गस्थ होऊ शकतो. आणि ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय जे एकाच समयात झाला तिथं असं म्हणायची पण गरज नाही, हे ज्ञान झालं, हे निर्णय झाला असं म्हणायची पण गरज नाही. तसं म्हणत बसलं तरी पण काय झाले, विकल्प झाले, जल्प झाले, तिथं अनुभूती होऊ शकत नाही.
विकल्प.
तर हा मी चिदानंद म्हणून स्वतःला आम्ही जाणलं तरच आम्हाला काय आहे, ज्ञान झालं, हे माझं सत्यच आहे, निर्णय झाला, ज्ञानरूपानेच निर्णय झाला, तरच आम्ही काय होऊ शकतो, मार्गस्थ होऊ शकतो.
प्रामाण्य झालं.
म्हणून मी स्वतःच्या ज्ञान स्वरूपाचा निर्णय प्रत्यक्ष प्रामाण्यसहित केलं तरच आपल्याला ह्याचा उपयोग आहे. प्रत्यक्ष प्रामाण्यसहित म्हणजे मी स्वतःला जाणलं आणि हे जाणलेलं सत्यच आहे, तर त्या अतिंद्रिय ज्ञानाने स्वतःला आपण जाणलं तरच आपलं हे सगळं बरोबर आहे.
अतींद्रिय ज्ञानाने करायचं.
आणि ज्ञान केला, ज्ञानाचा निर्णय केला नाही तर काही उपयोग नाही. म्हणून आपल्याला एका समयात दोन्ही व्हायला पाहिजेत आणि दोन्ही एका समयात झाले तरच आम्ही मार्गस्थ होतो. म्हणून त्यांनी काय सांगितलं, 144 गाथेमध्ये, 144 गाथेमध्ये आपल्याला 144 कलम लागू केला आहे. जसं 144 कलम लागू केला, कोणी डोकं बाहेर काढलं तरी
कर्फ्यू 144.
कर्फ्यू कर्फ्यू चालू कट.
कर्फ्यू चालू असला तरी काय झालं तर तिथं काठी बसते किंवा त्रास देतात पोलीस लोक. मग सोलापुरात असं चालू होतं आणि एक पोलीस एक म्हणतो की मी वकील आहे, मला का मारताय? तो म्हणाल तू वकीलच नाही तर काही पण अस, तू बाहेर का आला रस्त्यावर, यायचं नाही आहे ना, आला म्हणजे मार मिळणारच. आणि तिथून
मीच कायदा काढलाय म्हणतो, मीच कायदा काढलाय म्हणतो तो वकील.
तेच की, पण ते कसं आहे की त्यांनी कायदा काढला तर स्वतःच पाळत नाही म्हटल्यावर त्याला मार बसणार. आणि तिथून साधू चाललेत, पण साधूला कोण काय म्हणत नाही, का तर त्यांना ह्या लौकिकतेचे नियम लागू नाही.
होत नाही.
म्हणजे ह्यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की आम्ही
म्हणजे माताजी सोलापुरात होते आणि तेव्हा कर्फ्यू होतं, आम्हाला सोडलं तिथे सगळ्यांनी, पण बाकीचे कोणाला अलाउड नव्हतं.
हां हां.
म्हणून ह्यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की आम्ही प्रत्यक्ष प्रामाण्यसहित स्वतःच्या चिदानंद आत्म्याला जाणलं तरच आम्ही काय करू शकतो की स्वतःचा निर्णय करून मोक्ष मार्गस्थ होऊ शकतो. म्हणून ह्या वरच्या चार्टमधला पहिला कॉलम जो आहे तोच फक्त काय आहे, ती अनुभूतीची पर्याय आपल्याला अनुभवासाठी उपयोगी आहे. आणि बाकीच्या सगळ्या प्रत्यक्ष ज्ञानाचे खाली जे खाली भेद आहेत ते आपल्याला अनुभूतीसाठी उपयोगी नाहीत.
नाही.
आणि त्याच्या खालचे तर सगळे जे सगळे पर्यायला जाणण्याचे भेद आहेत ते पण अनुभूतीला जाणण्यासाठी उपयोगी नाहीत.
ते सामायिकामध्ये सिद्धभक्ती म्हणायची का, सामायिक पाठ म्हणायचं का, काय करायचं असा प्रश्न.
सामायिकामध्ये फक्त आपण स्वतःला जाणण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. कुठलं पण असं म्हणायला घेतलं तर मग तिथं काय झाले, विकल्प झाले, शुभभाव झाले, आणि त्यात आपण अडकलो तर काय झालं,
विकल्पच मिळतो.
लय वेळ ध्यान करू
शुभ परिणाम
शुभ
शकत नाही,
जाणारच नाही.
परिणामाने
लय वेळ ध्यान करू शकत नाही.
का बरं करू शकत नाही? जर आपण फक्त ध्यानसूत्र घेतली, मी न्यायस्वरूपी आहे, न्यायिक स्वरूपोहम एकोहम असं जर आपण ध्यानसूत्र घेतली तर आपण तिथं एकेका ध्यानसूत्रावर पण भरपूर वेळ करू शकतो. आणि जर आपण ध्यानसूत्र वेगवेगळी घेतली तर त्याच्यामध्ये भरपूर आपला उपयोग लावू शकतो. म्हणून तिथं सिद्धभक्ती वगैरे घ्यायला पाहिजेलच नाही. आणि सिद्धभक्तीमध्ये सिद्धांची स्तुती आहे व्यवहार न्यायाने, आणि निश्चय न्यायाने आपला स्वतःचा सिद्ध स्वभाव कारण परमात्मा आहे. मग आपण त्या सिद्धभक्तीचा संस्कृत अर्थ येतो का आपल्याला?
नाही.
येत नाही. मग फक्त म्हणत राहतो आपण. म्हणून तिथं कसं आहे की आपण स्वतःला जे समजल अशा रीतीने आणि आपल्यासमोर ध्यानसूत्र पण समजत नसतील तर मी ज्ञानानंद स्वभावी आहे, एक आहे, अखंड आहे, असं आपण काय करू शकतो, सोप्या सोप्या वाक्यातनं सुद्धा स्वतःकडं आपण जाऊ शकतो. आणि जर आपण स्वतःला जाणलं तर तिथं ते ध्यान झालं, आणि स्वतःला जाणलं नाही तर खरं ध्यान पण झालं नाही.
नाही.
म्हणून सगळेजण करतात ध्यान, परंतु ध्यानाचं मर्म समजत नाही. म्हणून ध्यान ध्यान सब कोई गए, ध्यान न जाने होय.
हो.
ध्यानाचं मर्म जाणत नाही तोपर्यंत ध्यान कोठून होणार. म्हणून आपल्याला ध्यान म्हणजे मुख्यतेने ज्ञानाची पर्याय सांगितले आणि गौण रूपाने चारित्र. पण आज अध्यात्म क्षेत्रामध्ये सगळे काय म्हणतात,
चारित्र्याला आधी घेतले.
चारित्राचीच पर्याय म्हणतात ध्यान. आणि मग ते सगळं काहीतरी व्रत पाळली किंवा प्रतिमा घेतली तर आपल्याला अनुभूती होऊ शकते असं म्हणतात. पण वास्तविक पाहता असं नाही.
नाही.
कारण तपाचा भेद आहे ना ध्यान. तपाचा भेद आहे ध्यान म्हणजे.
नाही, तपासा भेद असू देत की, पण तिथं व्रत असतील तरच ते ध्यान होतं असं म्हणणं हे काय झालं, चारित्रावरनं प्रामाण्य ठरवायला निघालं. तर चारित्रावरनं प्रामाण्य ठरवायचं नाही, तर ज्ञानाचं प्रामाण्य ज्ञानावरनंच ठरवायचं आहे, विषयावरनं ठरवायचं आहे. तर मी माझ्या ध्रुव स्वभावाला विषय करून जाणलं म्हणून माझं ते जाणलेलं बरोबरच आहे. म्हणून विषयावरनं प्रामाण्य ठरवलं तर ते बरोबर आहे. आणि आपण चारित्रावरनंच जर काय करू लागलो, ठरवू लागलो तर ते उपयोगी नाही.
काही उपयोग नाही. नाही.
म्हणून आपल्याला सारखा आतमध्ये स्वतःची धून लागली पाहिजे. म्हणून काय म्हणतात, धून रे धून अपनी धून, अपनी धून में पाप ना पुण्य. मग आपल्या स्वतःची धून लागली तर आपल्या धूनमध्ये पाप पण राहिलं नाही आणि पुण्य पण राहिलं नाही. एक शुद्ध आत्म्याचा प्रतिभास झाला, शुद्ध उपयोग झाला आणि त्यातनंच आपण काय होतो, मोक्ष मार्गस्थ होतो.
आपण निगोदमध्ये जाणार आहे, पण माझा प्रश्न असा आहे की आपण आता मागल्या जन्मातून जर या इथं आलो आणि जैन धर्म मिळाला, कुळ चांगलं मिळालं, धर्म चांगला मिळाला, पण आपण मागल्या जन्मातही आपल्याला सम्यक दर्शन तर झालंच नसेल, म्हणून आता आपल्याला हे मिळालं, तर मग आपण निगोदमध्ये तर नाही गेलो तर मग हा कसं नाही गेलो मग कसं काय?
निगोदमध्ये
काय प्रश्न कळला नाही.
प्रश्न नाही, असं म्हणतात ना, तर आम्ही शास्त्र वगैरे वाचलं की त्यात येते की या जन्मात जर आपण सम्यक दर्शन नाही केलं तर आपलं सरळ आपला आता निगोद मिळेल आपल्याला.
48.
हां.
ते एक भीती दाखवत असतात, निगोदात जाणार तुम्ही म्हणून तुम्ही चुकीचं काही करू नका.
हां, तेच.
पण असं काय,
हां, तेच माझा प्रश्न आहे की मी आपला मागल्या जन्मातून जर आता आपण जैन धर्मात आलो आहे, सगळं आपल्याला मिळालं आहे, तर आपण सम्यक दर्शन तर झालंच नसेल ना मागल्या जन्मात, तर इथे मिळालं तर मग आपण निगोदमध्ये तर गेलोच नाही, तर मग हे वाक्य कसं खरं आहे की खोटं आहे?
ते स्थूल रूपाने करणाने कसा असतो, सामान्य रूपाने कथन करत असतो. तो काय प्रत्येक व्यक्तीचं असं सांगत असतो का? नाही. तर स्थूल रूपाने तसं म्हटलं जातं, सूक्ष्म रूपाने नाही.
सम्यक दर्शन नाही प्राप्त केलं तर निगोदात जायला पण काय आडकाठी नाही, म्हणजे जाऊ पण शकणार, नाही पण जाऊ शकणार, असं काही नियम नाही की जायला पाहिजे.
हा, जाऊ पण शकतो असं.
माया तिर्यंच योनीचं कारण म्हटलंय. मग मायाचार केला तर त्यावेळेस आयुबंधाची वेळ असेल तर मग तो जाणार.
ते